नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज होता दसरा. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण दसऱ्याचा व्हिडिओ से शूट केला, पण कसं आहे ना, एडिट करायला वेळ मिळत नाही. दोन्ही लहान मुलं आहेत. सुरुवात तर केली आहे की आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची, पण काय करणार, प्रत्येक गोष्टीसाठी वेळ मिळत नाही आहे. इथे पुरण बनवलं होतं मी आणि रात्रीच बनवून घेतलं होतं, त्यामुळे मी असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि कडक झालं होतं, त्यामुळे थोडंसं रूम टेम्परेचरसाठी बाहेर काढून ठेवलं होतं. आणि माझं बरंचसं स्वयंपाक झाला होता. इकडे सह्याद्री आणि रायांश दोघंही उठले होते, त्यांचं सगळं आवरून झालं. कारण आज जरी दसरा असला तरी सकाळी बरेच कामं होते आणि पूजा वगैरे तर करायची होती. म्हटलं इथं अजून घरचं काम होईपर्यंत, कारण इथून मला अजून परत आळंदीला जायचं होतं, म्हणजेच आईकडे जायचं होतं, त्यामुळं पटापटा सगळं उरकायचं होतं. आणि सगळं मुलं मुलं बघून सगळं स्वतःच एकटी करायचं म्हणलं थोडंफार वेळ होतोच. प्रत्येकाला अनुभव असेलच की लहान मुलं असल्यानंतर घरामध्ये किती कामं असतात. आणि बरंचसं मी तरी कवर करायचं करते काम. रात्रीच पुरण बनवून ठेवलं, रात्रीच लसूण वगैरे आणि आपली जी आमटी असते, आमटीची रेसिपी, आपलं मसाला वगैरे रात्रीच बनवून ठेवला होता. त्यामुळं आता काही एवढी घाई नव्हती, ब म्हणजे सगळी तयारी केली, त्यामुळं असं बरंचसं काम सोपं होत होतं. साईडला मी आता बघा हे असं होतं, कारण रायांशचे बाबा पाठीमागून आले होते आणि एकदम आवाज दिल्यामुळे मला मी घाबरले, पूर्ण तेल सांडलं, कारण अचानक आवाज दिला होता त्यामुळे मी असे दचकले. नंतर कसं तरी किचन ओटा क्लीन करून घेतलं, कारण बरंचसं तेल सांडलं होतं. नंतर कढई ठेवली आणि मी त्यांच्याशीच बडबड करत होते की असं अचानक कोण बोलतं का, कारण आतपर्यंत घरात आले आणि अचानक आवाज दिल्यामुळं मला असं झालं. त्यामुळे म्हटलं आता जाऊ द्या. ते म्हणतात की तेल सांडलं तर चांगलं होतं, असं काही होत नाही, अशुभ नसतं शुभ असतं. म्हटलं चला, तर आहे नाही म्हणलं तर नाही म्हटलं, झालं ना चुकी, जाऊ द्या म्हटलं. नंतर आमटी बनवून झाली होती माझी आणि आता इथे भजे तळायचे होते. भजे झाल्याच्या नंतर ना पुरण म्हणजे पुरणाच्या पोळ्या बनवायच्या होत्या. आणि सगळं काम परत व्हिडिओ बनवणं हे सगळं एकटीलाच बघायला लागतं. त्यामुळं स्वतःकडे खरंच बराच वेळ असा वाटतं की आपण पण असं सणासुदीला नटावं, पण काय तरी पण एवढं करून बरंचसं होईल तेवढंसं प्रयत्न करते की आपण पण व्यवस्थित सजून वगैरे पूजा वगैरे करावी. आणि मला तर सगळ्याच गोष्टींचा एवढा नाद आहे ना, व्हिडिओ बनवणे, असं सजवणे, पूजा वगैरे करणे, म्हणजे सगळ्याच गोष्टी. असं नाही की आपल्याला फक्त नटाय वगैरे आवडतं, त्यात तो भाग नाही आहे. इकडे बघू शकता माझी आमटी झाली होती बनवून आणि आता भजे काढत होते एक साईडला. आता आमटी साईडला ठेवून आता पोळ्या करायच्या होत्या. एक साईडला भजे आणि एक साईडला पोळ्या, पीठ पण मळून ठेवलं होतं. नंतर इकडे बघू शकता, एवढ्या काय असं परफेक्ट पोळ्या जमत नाही, पण प्रयत्न करते. न करण्यापेक्षा केलेला प्रयत्न काय वाया जात नाही, थोड्याफार तरी चांगले होतात आणि ह्यांना आवडतात, बास झाल्या. कारण मला कोणाला दुसऱ्यांना खाऊ घालायचे नसतात, घरीच खायचे असतात. इकडे पोळ्या झाल्या, भजे पण झाले.
आणि परडी पण भरायची होती, त्यामुळे परडीचाही नैवेद्य आणि देवाचे पण नैवेद्य झाले होते. आणि इथं परड्यांना तर खूप नंबर लागले होते, कारण प्रत्येकाच्या घरी परड्या जाणार होत्या. म्हटलं शेजारी एका ताईंच्या इथं आल्या होत्या, त्या दोन परड्या भरत होत्या. मी म्हटलं मला एकच परडी भरायची, तोपर्यंत घेऊन जाऊ द्या. मग ही परडी मी घरी आणली, ताट वगैरे बनवून ठेवलं होतं आधी, त्यामुळं काही वेळ लागला नाही आणि परडी भरून घेतली. आणि माझ्या मागे एक ताई आल्या होत्या, त्याच उभ्या होत्या साईडला, कारण त्यांनाही परडी पाहिजे होती भरण्यासाठी. त्यामुळे पटापटा अशी मी पूजा करून घेतली, मुलांनाही पाया पडून घेतले, स्वतःही पाया पडले. आणि तुमच्याकडे कशा प्रकारे परड्या भरतात ते नक्की सांगा. आमच्याकडे तर अशा प्रकारे परडी भरली जाते. आणि मी आदल्याच दिवशी अशा कोरड्या परड्या भरून आले होते देवीच्या मंदिरात. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे असा पुरणपोळीचा जे ओला स्वयंपाक असतो म्हणतात, त्याच्या परड्या भरल्या जातात. आणि आम्हीही म्हणजे आज लहानपणापासून तेच बघत आलो, तेच करतोय आम्ही पण. आणि इकडे बघू शकता रायांश आणि सह्याद्रीने त्यांच्या त्यांच्या गाडीच्या पूजा केल्या, मी मशीनची पूजा वगैरे केली. आणि आता ॲटोची वगैरे गाडीची पूजा करायची होती, पण गाडी आमची टू व्हीलर आळंदीला असल्यामुळे तिकडे जायचं होतं आम्हाला. त्यामुळे घरी जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्यांच्या पूजा करून घेतली. आणि इकडे रायाची मस्ती चालूच होती. मुलांनाही लहानपणापासूनच सांगितलं तर नेहमी असं त्यांच्याही लक्षात राहतं की आपण मग रायाने स्वतःच गाडी पुसली, स्वतःच हार घातला, सह्याद्रीने त्याचं बघूनच केली पूजा. आणि छान वाटतं की मुलंही आपल्या आपली परंपरा जपत आहेत. त्याच हातात असतं की आपण मुलांना काय शिकवायचं किंवा काय दाखवायचं. त्यामुळे आता तरी पोरं हुशार होत आहेत, बघू पुढे काय होतंय. नंतर हा पसारा असाच ठेवला आणि म्हटलं पहिलं भूक लागले, कारण नऊ दहा दिवसाचा उपवास होता आणि आम्ही दसऱ्याच्या दिवशीच उपवास सोडणार होते मी. त्यामुळे सगळं जेवणाची तयारी करून घेतली पुढं आणि मग उपवास सोडला. इकडे रायांचं चाललं होतं मस्ती, त्याला जेवायच्या टायमिंगला नेहमी काहीतरी होतं जेणेकरून ते मागणी करतो. आणि ते सह्याद्री पूर्णपैकी घरातला पसारा करत होती. म्हटलं तिला काय करायचं ते करू द्या, आधी आपण जेवण करून घेऊ. नंतर जेवण वगैरे झालं, दुपारी दोन निघालो आम्ही रिक्षामध्येच. आणि खूप उशीर झाला होता आणि आम्हाला आमचे सगळेजण वाट बघत होते, कारण तिथे जाऊन खूप पूजा होती, अजून बऱ्याच गाड्या वगैरे लावायच्या बाकी होत्या. इकडे आल्यानंतर बघू शकता दोन्ही भावांचे गाड्या, म्हणजे घरचे टू व्हीलर, एक रिक्षा, त्यांचा एक रिक्षा आणि आमचा एक, आमचा म्हणण्यापेक्षा त्यांचाच रिक्षा आहे, पण तो आता आम्ही घेतला आहे. आणि ह्यांनी तीच सुरुवात केली की खूप दिवस झाले मला सांगायचं होतं की ह्यांनी नवीन सुरुवात केली. आत्तापर्यंत त्यांनी दुसऱ्या गाडीवरती म्हणजे कंपनीच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करत होते, पण आत्ता स्वतःचा रिक्षा स्वतः रिक्षा चालवणार आहेत. आयुष्यातली आमची वेगळं वळण आलं आहे, कारण किती दिवस तरी दुसऱ्याच्या हाताखाली काम करणार ना. मग इकडे फोटोशूट चालला होता वहिनीचा, बहिणीचा, भाच्याचा आणि सगळेजण माझी मस्करी करत होते. जशी ब्लॉगमध्ये हाय हॅलो करते तसं ते करण्याचा प्रयत्न करत होते. म्हटलं चला आमचेही फोटोज काढा.
हा
एक नंबर माझी मोठी ननंद आहे. त्यांनी आला आपला खूप सण चांगला होतो.
असं का?
एन्जॉय बी भरपूर होतो आम्हाला, खूप छान वाटत.
हाय हॅलो, हम नमस्कार.
हा, हा.
आता काय बोला मग दुसरं काय बोलायचं?
पुढे बोला की तेवढंच पाठ केलंय.
मोनिका.
बच्चे लोग, मैं हूँ यश और मेरे आत्ते को फॉलो और सब्सक्राइब करो.
हा. ये झोप.
फोटो काढा, फोटो आदित्य.
सगळ्या गाडीची तूच कर, पटापट कर.
इथून आत्यापाशी उभा राहा.
हा कर. देणार आहे का? जा.
नाही तुम्ही
कुं कुंकू तुम्ही लावा मागे जाऊन. वहिनी तुम्ही लावा कुंकू लावा एकाने.
तुम्ही माग कुंकू लगेच लावा.
टाकलं राया, टाकलं. बस वरच बस, उतरू नकोस. धरा ना तुम्ही, मग मी तर जाते का
फुलं आणलेत रे अजून.
राया.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
कोणी पेढा टाकला ना?
त्यांना का करायला वहिनी कुठे गेला आता?
आपले पाच झाले वाटतं. शीतलचे दोन, आपले दोन. अक्का ठेवलाय.
तुमची गाडी कुठे? कोणची ही?
बाई, ए बाई, तुमची गाडी कोणची? तर ही म्हणायली.
हो, ये म्हणा. कोणत्या तिथे आपले गाडी कोणची?
जेव्हा हिला विचारलं, बाई तुमची गाडी कोणची, तर ही म्हणायली.
ही ती नाही का ती नवी?
मामाची कोणची आहे ना? मामाची मामाची कुठे आहे?
मामाची मामाची.
खूप उशीर झाल्यामुळे अशा प्रकारे पटापटा पूजा करून घेतली. यानंतर नका अजून दांडियाचा कार्यक्रम होता, जेवण होतं, त्यामुळे घरी गेलो. फोन स्टोरेज फुल व्हायला लागले. आमचा हा फॅमिली व्हिडिओ आवडला असेल तर ला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून दसरा साजरा केला आणि यापुढेही असेच आनंदी राहू आणि तुम्हीही आनंदी राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.